नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, थंबनेल तर तुम्ही बघितलं असेल की एस टी महामंडळमध्ये तब्बल सतरा हजार चारशे पन्नास जागेंची मेगा भरती आहे. म्हणजे एस टी महामंडळ, एस टी महामंडळ ज्याला आपण काय म्हणतो स्टेट ट्रान्सपोर्ट, ज्याला आपण म्हणतो स्टेट ट्रान्सपोर्ट, काही जण त्याला लालपरी म्हणतात, M S R T C यांच्या अंतर्गत किती जागा आहेत? सतरा हजार चारशे पन्नास. कुणाकुणाच्या आहेत सर? तर या जागा आहेत चालक आणि कुणाच्या? वाहक. बरोबर. चालक म्हणजे काय? Bus driver. वाहक म्हणजे काय? Bus conductor. सतरा हजार चारशे पन्नास व्हॅकन्सी आहेत. मग सर सिलेबस काय असणार आहे, पात्रता काय असणार आहे, तर सर्व मी तुम्हाला सांगणार आहे. कोणतीही भरती प्रक्रिया म्हटलं की सगळ्यात पहिले महत्त्वाचं काय असतं? पात्रता. पात्रता खूप सोपी रे भाऊ, फक्त काय पास पाहिजे? दहावी पास. काय पास पाहिजे? दहावी पास. दुसरा एक घटक, चालक जर असेल तर तुम्हाला काय लागणार आहे? लायसन्स. चालकसाठी काय लागणार आहे तुम्हाला? लायसन्स, ज्याला आपण बॅच बिल्लाही म्हणत असतो. तर हे सगळ्या गोष्टी कशासाठी लागणार आहे तुम्हाला? चालकसाठी लागणार आहे. त्यानंतर आता पात्रता आहे दहावी पास, मग सर इथे पेपर कसा येणार? बरोबर आहे, पेपरबद्दल अजूनही आपण सांगू शकत नाही. दोन हजार एकोणीसला जी भरती प्रक्रिया राबवलेली होती त्यामध्ये चार काय होते? चार विषय होते. म्हणजे पहिला विषय कोणता होता माहिती आहे? अंकगणित. त्याच्यानंतर दुसरा विषय होता मराठी, तिसरा विषय होता इंग्रजी आणि चौथा विषय सामान्य ज्ञान. प्रत्येकाचे किती प्रश्न? पंचवीस, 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 पंचवीस. आणि वेळ किती तास होता माहिती आहे? दीड तास. बरोबर आहे. मग आपणही हेच गृहीत धरूया, अशाच प्रकारचा पेपरचा फॉर्मॅट असेल. बर, ही जी वॅकन्सी आहे सर मग ही कशी आहे? ही पक्की नोकरी आहे का? बऱ्याच जणांचं काय म्हणणं असतं, पक्की नोकरी हा शब्द लय प्रचलित आहे सध्या, पक्की नोकरी आणि कंट्रॅक्ट बेसिस, कंत्राटी. तर ही जी भरती आहे ना बाळांनो, ही कंत्राटी बेसिसवरती आहे. बर, जी पक्की नोकरी ज्याला तुम्ही म्हणतात, मागच्या वेळी जी जाहिरात आली होती दोन हजार एकोणीसला, तेव्हा क्लिअर सांगितलं होतं की वाहकाला जी पगार आहे कितीपर्यंत, चालक आणि वाहकाची किती, सव्वीस हजारापर्यंत. त्यामध्ये भत्ते वगैरे सगळं कटून किती हजार येणार? सव्वीस हजार. पण कंत्राटी पद्धतीचा एक फायदा आहे, इथं सरसगट पगार किती आहे माहिती आहे? तीस हजार रुपये. किती हजार रुपये? तीस हजार रुपये. बरोबर. मग एवढ्या मोठ्या जागा कस काय निघाल्यात सर? तर एस टी महामंडळाने, म्हणजे आपले जे परिवहन मंत्री आहे त्यांनी आत्ताच सांगितलं की आपण पंचवीस हजार नवीन बसेस घेणार आहेत. किती? पंचवीस हजार बस. मग या पंचवीस हजार बसमधून आठ हजार बस पहिल्या टप्प्यात घेणार आहेत.
आठ हजार बस पहिल्या टप्प्यात घेणार आहेत. बरं, आठ हजार बस घेणार म्हणजे आठ हजार नवीन लोक कामाला लागणार. येतंय लक्षात? म्हणजे चालक पण लागणार एका गाडीला चालवायला, एका गाडीला क-, म्हणजे काय म्हणतात त्याला, चालक आणि काय वाहक, कंडक्टर आणि काय ड्रायव्हर एका बससाठी लागणार आहेत. आणि एस टी महामंडळाच्या ह्या ज्या कंत्राटी पद्धतीचं धोरण आहे, कारण दोन हजार चोवीस पर्यंत दोन हजार चोवीस पर्यंत भरती प्रक्रिया जी आहे एस टी महामंडळाची ती थांबवली गेली होती काही आर्थिक कारणामुळे. पण यावेळेस जे आहे तर खूप सुवर्ण संधी आहे. सतरा हजार चारशे पन्नास ज्या वॅकन्सी आहेत याच्यासाठी तुम्हाला तयारी करायची आहे. आणि तयारी करत असताना काही अडचण असली गणिताची, तुमची गणिताची भीती घालवणं हे माझं टार्गेट आहे. गणिताची बॅच काय करायची आहे, जायचं आहे आपल्या ॲप्लिकेशनवरती आणि ती बॅच काय करायची आहे, घ्यायची आहे सर्वच परीक्षेसाठी, म्हणजे येणाऱ्या सगळ्या सरळ सेवा परीक्षेसाठी ती काय आहे, खूप उपयुक्त आहे. तसं मी वेळोवेळी या एस टी महामंडळाची बस असेल, एस टी महामंडळाची ॲड असेल, अजून कुठली तलाठीची ॲड असेल, या सर्व ॲडव्हर्टाईजबद्दल मी तुम्हाला वारंवार सांगणार आहे. खूप खूप धन्यवाद.